आज मी दाखवलेली mangalsutra तुम्हाला कशी वाटली ही नक्की मला सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण की बऱ्याच जणींना ही mangalsutra हवी असतात. ऑर्डर करण्यासाठी सिंपल प्रोसेस आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला पाठवायचा, त्याच्याखाली मी तुम्हाला ॲड्रेस कसा पाठवायचा त्याचा फॉर्मॅट देईन. पेमेंट ऑनलाईन करायचा असतो त्याचा नंबरही दिला जाईल. कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे कृपया कॅश ऑन डिलिव्हरी आहे का तरच मी ऑर्डर करेन असं नका करू. ऑर्डर करा, शंभर टक्के तुमचं पार्सल तुमच्या घरापर्यंत येणार, ह्याचा सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण मंगळसूत्रांचं नवीन कलेक्शन बघणार आहोत. नवीन लाईन्स आणि काही नवीन पेंडंट्स आलेले आहेत आणि आज मी स्वतः पण बघा छान असं जरा मंगळसूत्र वगैरे घालून तयार झाले. तर दागिने विकते म्हटल्यावर दागिने घालूया असं म्हटलं आज. सायली मंगळसूत्राचं व्हर्जन आहे ह्या लाईनमध्ये. सायली मंगळसूत्राची खूप डिमांड आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, तुम्हालाही माहीत असेल, पाहिलंही असेल तुम्ही तो व्हिडिओ सायली मंगळसूत्राचा. सायली मंगळसूत्र अजूनही रिस्टॉक झालेलं नाहीये, ते या वीकमध्ये होईल. पण त्याला सिमिलर अशी एक सध्या लाईन आली आहे बघा, सेम टू सेम, लांबून लक्षात पण येणार नाही की ती तशी नाहीये. फरक आहे ह्याच्यावर ना, एक छोटासा असा हे हार्ट शेप आहे आणि मी त्याला मस्त हे पेंडंट लावले आणि त्याला हे असे कानातले घातले. तर सायली मंगळसूत्र जेव्हा कधी रिस्टॉक होईल तर मी लगेचच व्हिडिओ सुद्धा बनवेन आणि बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपला प्री बुकिंग करून ठेवलंय, त्यांना मी पर्सनली मेसेज नक्की करेन. फक्त तुम्हाला जर हवं असेल तर मला तसा मेसेज करून ठेवा की आम्हाला सायली मंगळसूत्र हवंय, किंवा जर तुम्हाला अर्जंट हवं असेल तर तुम्ही सध्या ही लाईन पण प्रेफर करू शकता. अतिशय मस्त सेम प्राइसमध्ये येणार आहे तुम्हाला ती सुद्धा. हे मी घातलंय ते तीस इंच मंगळसूत्र आहे आणि जरा आज एक्स्ट्रा असावं म्हणून मी छोटीशी चोकर कम ठुशी घातली आहे बघा, मस्त मोतीची आहे आणि सिंगल पेंडंट आहे. एकदम नेमका मिनिमल लुक करायचा असेल तर हे खूप जरा छान जमून आले. कानातले अतिशय मस्त ठसठशीत आहेत, एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही. बघा केवढे मोठे आहेत कानातले आणि घालून जरा छान वाटते. या मंगळसूत्राची प्राइस जाणार आहे तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. तीस आणि छत्तीस दोन्हीमध्ये अवेलेबल असणार आहे. थ्री एटी पेंडंटमुळे तीस रुपये वाढतात, बाकी काही नाही. पाटी असेल तर साडेतीनशे रुपये होणार. आणि ही सिंगल ठुशी हवी असेल तर त्याची प्राइस आहे तुम्हाला दोनशे तीस रुपये. मंगळसूत्र आणि कानातले एकत्र येणार तीनशे ऐंशी रुपयाला. बघा अतिशय सुंदर छान कानातलं आहे. आणि जर ठुशी हवी असेल तर ती येणार दोनशे तीस रुपयांना, टू थर्टी रुपीजला. एकत्र घ्यायचा असेल तर कॉम्बो सेटची प्राइस नंतर सांगते आता, कारण की आधी जरा कलेक्शन सुरू करूया, शेवटी सांगते कॉम्बोची प्राइस. सुरुवात करूया वाटी मंगळसूत्र आज दाखवतेय. वाटी मंगळसूत्रांना खूप सुंदर प्रतिसाद असतो आणि जसं लास्ट टाइम पण मी सांगितलं, खूप लाईन्स आणि खूप कॉम्बिनेशन्स बनतात. वाट्यांमध्ये आता छान छान डिझाईन्स अवेलेबल व्हायला लागल्यात जरा पेंडंट सारख्या. तर आधी जरा डिझाईन्स बघून घेऊया वाट्यांची. वाटी मंगळसूत्रामध्ये हे मंगळसूत्र तीस इंच पण येणार आहे, छत्तीस पण येणार आहे.
वाटी बघा आणि त्याला तसं सेम इयरिंग येणार आहे, असं मॅचिंग. लाईनचं कॉम्बिनेशन काळे मणी आणि चैनचं आहे आणि मध्ये हे हायड्रो डाळिंबी रंगाचे मणी आहेत. हायड्रो म्हणजे थोडेसे ट्रान्सपरंट असतात, छान लुक येतो त्याच्याने. तीस इंच आहे, जेवढं मी घातलंय आता तेवढं येणार आहे. बत्तीस इंच तीस इंचामध्ये जाणार. शॉर्ट हाईट असेल तर हे मस्त आहे. ह्याच्यामध्ये सेम छत्तीस इंच पण येतं. प्राइस असणार आहे three eighty rupees free shipping, तीनशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगमध्ये. नेक्स्ट सिंपल वाटी लावली आहे आणि काळे मणी आणि गोल्डन चैनचं कॉम्बिनेशन दिलंय. तीस आणि छत्तीस दोन्ही साईजेसमध्ये अवेलेबल आहे. वाटी, काळे मणी, चैन आणि वरती आणि खालती गोल्डन मणी आहे. अतिशय सुंदर लाईन येते. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग. तीस इंच छत्तीस इंच जे तुम्हाला हवं असेल तसं मागवायचं. तुम्ही ऑर्डर करताना तीस हवंय की छत्तीस हे मेन्शन करणं गरजेचं आहे, नाहीतर मग जर आमच्याकडनं तीस किंवा छत्तीस तुम्ही स्वतःहून मेन्शन नाही केलं आणि तीस गेलं किंवा छत्तीस गेलं तर मग ते रिप्लेस नाही होणार, कारण की तुम्ही सांगणं गरजेचं आहे की तुम्हाला किती इंच हवंय. तीनशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणार आहे mangalsutra आहे, अतिशय छान आहे. बघा वाटी लावली आपण ह्याला. तीस आणि छत्तीस दोघांची पण प्राइस किती असणार आहे, तीनशे वीस रुपये. पोवळ्याच्या लाईन्सना खूप मस्त लोकांचा रिस्पॉन्स असतो, लोकांना आवडते पोवळ्याची लाईन, त्याच्यामुळे आज जरा लाईन मध्ये थोडंसं व्हेरिएशन आणलंय. बघा लाईन वाटी खाली सिंपल गोल्डनच ठेवली आहे. लाईनच्या सुरुवातीला बघा पोवळं, त्याच्यामध्ये असा सुंदर असा हा पैलू पाडलेला एक मणी आहे, त्याच्यावर पुन्हा पोवळं आणि पुढे आपली ही ब्लॅक लाईन. तीस इंच छत्तीस इंच मिळेल तुम्हाला जे अवेलेबल असेल. सॉरी उलटं झालं, फोटो काढून घ्या आधी, स्क्रीनशॉट घेणं गरजेचं असतं. स्क्रीनशॉट नसेल तर मग ऑर्डर बुक नाही करतायत, कारण की मग बऱ्याचदा काही ताईंचे फोन येतात, मला ना ते mangalsutra आवडलंय, मला हे मण्यांचं आवडलंय, पण मग प्रॉब्लेम असा होतो की मला नाही समजत की नेमकं, कारण की इतके व्हिडिओज आपण टाकलेले असतात, तर त्याच्यामुळे स्क्रीनशॉट घेणं गरजेचं आहे. ह्याची प्राइस असणार आहे दोनशे ऐंशी रुपये free shipping, two eighty rupees free shipping. जरा बघा मस्त हटके लुक आहे. यावेळेस वाट्यांमध्ये पोहळं नाहीये, लाईन मध्ये पोहळं आहे, छान वाटतंय, जरा मस्त दिसतंय. Two eighty rupees free shipping, premium quality येणार आहे.
नेक्स्ट, अतिशय ट्रेंडिंग असलेल्या लाईन्सपैकी असे गुच्छांमध्ये लाईन्स असतात, ह्या सुंदर दिसतात. वाटी लावली आहे आणि हे mangalsutra असणार आहे छत्तीस इंच. क्लिअर दिसेल? चार चार लाईन्स आहेत त्याच्यामुळे ते छान एकमेकांना असं एकदम गुच्छाचा लुक देतात आणि सुंदर दिसतं बघा. म्हणजे आता साडी घातली आहे तर त्याच्यावर इतकं ते उठून दिसणार. आता मी किती सिंपल घातले तरी ते एवढं छान दिसतंय, तर हे mangalsutra तर अतिशय सुंदर दिसणार. प्रॉपर थर्टी सिक्स इंचेसचं mangalsutra आहे हे. जर तुम्हाला आवडलं असेल तर स्क्रीनशॉट घ्या, कंपल्सरी आहे. प्राइस असणार आहे चारशे पन्नास रुपये free shipping, four fifty rupees free shipping. Generally आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जेव्हा कधी mangalsutra बघत असाल तर तुम्हाला हे लक्षात येईल की जास्त mangalsutra ही तारेमधली असतात. मी धाग्यांमधली mangalsutra शक्यतो नाहीच आणत, पण एक कॉम्बिनेशन मला अतिशय खूप आवडलं तर मला असं वाटलं की आपण मी तुमच्यासोबत शेअर करावं. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घेऊ शकाल. त्याचं मणी mangalsutra म्हणतो आपण ह्याला. किती सुंदर पाच मणी आहेत आणि बघा ना, मध्ये मोठा, मग दोन साईडला त्याच्यापेक्षा जरा लहान, मग अजून लहान, आणि मला ऍक्च्युली शेवटचा पण आहे पण मी तो काउंट नाही केलाय. सो हे पाच मणी mangalsutra, लाईन त्याला ना धाग्यातली आहे, चार लाईन काया मणी, मग मध्ये पाच असे गोल्डन मणी, मग पुन्हा चार, मग गोल्डन. ह्याची हाईट असणार आहे बत्तीस इंच, नाही बत्तीस नाही जाते ऍक्च्युली, हे हे चौतीस पस्तीस इंच जाते, ह्याच्यापेक्षा लॉंग आहे जरा, चौतीस इंच पकडून चला. थर्टी फोर इंचेस mangalsutra आहे. प्राइस असणार आहे दोनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग, दोनशे पन्नास फ्री शिपिंग. अतिशय छान आहे बघा, मस्त वाटणार आणि पॉकेट फ्रेंडली आहे, जास्त प्राइसही नाहीये. कानातले नसणार कारण की वाटी नाहीये, मणी mangalsutra आहे. इव्हन वाट्यांना पण काही नसतातच म्हणा. स्वस्तिकवाली लाईन आणली आपण, स्वस्तिकवाली. त्याच्या आधी पण स्वस्तिकवाली लाईन आलेली, लगेचच स्टॉक आउट झाली. बऱ्याच जणांना हा ऑप्शन दिला होता. आता हे जर आहे थोडे वेळ. मी लास्ट टाइम पण सांगितलं होतं की जर तुम्हाला कुठलीही वस्तू आवडत असेल तर प्लीज लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढून बुकिंग करत जा, कारण बुकिंग नाही केलं तर प्रॉब्लेम असा होतो की स्टॉक संपतो आणि मग नंतर सारखा सारखं सारखं हेच सांगावं लागतं, संपलंय संपलंय संपलंय. सो बघा mangalsutra आहे, अतिशय सुंदर. वाट्या लावल्यात मी, छान मोठ्या वाट्या लावल्यात. मग पहिला सेक्शन हा गोल्डन मण्यांचा आणि काळ्या मण्यांचा आहे. मग असा मध्ये छोटासा पॅच आहे, मग वरती ही अशी छोटीशी क्रिस क्रॉस म्हणजे स्वस्तिक सारखी डिझाईन आहे. त्याच्यानंतर पुन्हा हेच आहे आणि नंतर काळे मणी आहेत. शे शेवटचा सेक्शन काळ्या मण्यांचा आहे. जर तुम्हाला हे mangalsutra आवडलं असेल तर तुम्ही ह्याचा एक स्क्रीनशॉट घेऊ शकता.
बघा हे छान दिसणार. प्राइस असणार आहे four eighty rupees free shipping, चारशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगमध्ये जाणारं mangalsutra आहे. नेक्स्ट घेते. तर मगाशी दाखवली त्याचप्रमाणे ही सुद्धा एक ट्रेंडिंग लाईन आहे मंगळसूत्रातली. याच्या आधी पेंडंट सोबत ह्या लाईन्स कधी कधी दाखवल्या आहेत मी काही व्हिडिओजमध्ये. खाली वाटी लावली आहे, मग ह्या तीन लाईन्स आहेत, ह्याच्यात छोटेसे चैन टाईप आहे. मग बघा ह्याच्यात छान असा डमरूवाला हा बॉल आहे, वरती खालती छोटे छोटे गोल गोल बॉल्स आहेत आणि मग डिझाईन पुन्हा रिपीट होते. असं दाखवते म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं जरा जास्त सोयीचं जाईल, इझी जाईल. प्राइस असणार आहे चारशे पन्नास रुपये free shipping, four fifty rupees free shipping. मगाशी जे मणी mangalsutra दाखवलं तुम्हाला, जे मला पर्सनली खूप आवडलं आणि छान आहे, त्याला अजून एक लाईनचं आपण कॉम्बिनेशन लावलंय. मगाशी मी धाग्यातली लाईन लावली होती, आता मी पुन्हा तारेतलीच लाईन लावते. बघा मणी मंगळसूत्रामधले पाच मणी तुम्हाला दिसत आहेत क्लिअर, आणि त्याला आपण ऑल्टरनेटिव्ह मण्यांची एक काळं आणि एक गोल्डन, असं काळं गोल्डन काळं गोल्डन अशी लाईन लावलेली आहे. ह्याच्यात तुम्हाला तीस आणि छत्तीस दोन्ही मिळून जाईल. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग. तीस पण मिळेल, छत्तीसही मिळेल. तुम्हाला कोणती साईज हवी ही तुम्ही आम्हाला सांगायची. तीस हवी आहे की छत्तीस हवी आहे. छान वाटणार बघा साडीवर घातलं की. थोडं साईडला करते, छान लुक देतोय साड्यांवर वगैरे आणि अतिशय सुंदरही वाटतं. साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग, तीस और छत्तीस इंच. सगळ्यात सुरुवातीला जे दाखवलं होतं त्याच मंगळसूत्राचं हे दुसरं सेम लाईन आहे ॲक्च्युली, फक्त वाटी मी सिंपल लावली आहे प्लेन आणि त्याला शोभेल अशी नेमकीच लावली आहे. खूप मोठी पण वाटी काही मंगळसूत्रांना शोभत नाही, काहींना शोभते. लाईन अतिशय सिंपल आहे, काळे मणी आणि चैनचं कॉम्बिनेशन आणि पुन्हा मध्ये ते डाळिंबी रंगाचे मणी आहेत. आणि आता मात्र ह्याला आपण सिंपल वाटी लावली आहे, त्याच्यामुळे ह्याची प्राइस असणार आहे तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग, तीनशे वीस रुपये फ्री शिपिंग. साधी वाटी आहे. ह्याच्यातही तीस आणि छत्तीस इंच अवेलेबल आहे. तुम्हाला जी साईज हवी आहे ती तुम्ही मागवू शकता.
मी जे mangalsutra आत्ता ऑलरेडी घातलंय त्याच लाईनला मी सिंपल वाटी लावून आणलंय. अगेन हे सुद्धा सायली मंगळसूत्राचंच व्हर्जन आहे. ऍक्च्युली पाठून बघाल तर बघा लक्षात येणार पण नाही, कारण की त्याला ते हार्ट्स लावलेत पुढे. सो ज्यांना सायली mangalsutra हवंय पण आता लगेच हवं असेल आणि ते अजून आला नाहीये, या वीकमध्ये येईल, तर त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे. सिंपल काळेमणी आणि मध्ये चैन आणि मध्ये फक्त छोटे छोटे सिंपल असे बदाम शेप आहे, हार्ट शेप आहे. हे सध्या मी दाखवते ते तीस इंच आहे. ह्याच्यात तुम्हाला छत्तीस इंच पण मिळेल. तीस आणि छत्तीस दोन्ही सायझेस अवेलेबल असतात. प्राइस असणार आहे साडेतीनशे रुपये फ्री शिपिंग, तीनशे पन्नास फ्री शिपिंगमध्ये. अतिशय सुंदर दिसतं नेमकंच गळ्यामध्ये, खूप जास्त हेवी घातल्यासारखं काही वाटत नाही आणि लाईन्स खूप अशी मस्त आहे. स्क्रीनशॉट घेणं कंपल्सरी आहे जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर. छत्तीस इंच mangalsutra चार लाईन मध्ये, मध्ये गहूमणी आहेत, ही चैन आहे, तेच कॉम्बिनेशन पुढे पुढे सेम झालेलं आहे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट काढायचा असेल तर प्लीज आधी स्क्रीनशॉट काढा. मी प्रत्येक mangalsutra दाखवणार असं जरा थांबते जेणेकरून तुम्हाला स्क्रीनशॉट घेणं सोपं जावं. प्राइस असणार आहे साडेचारशे रुपये free shipping, four fifty free शिपिंगमध्ये. चैन असल्या की जरा mangalsutra छान दिसतात, बऱ्याचदा बायकांना आवडतं. हे mangalsutra ह्याच्या आधी पण एकदा एका व्हिडिओत दाखवलंय, प्राइस सेम आहे पण यावेळेस बत्तीस इंच mangalsutra आहे हे, थर्टी टू इंचेस जेवढं मी घातलंय आत्ता हे एवढं दिसतंय, चेस्टच्या जरा खाली तेवढंच येणार. बऱ्याच बायकांची ही रिक्वायरमेंट होती की ह्याच्यात बत्तीस इंच आणा, हे एवढं लॉंग आम्हाला नको आहे. तर ज्यांना लॉंग नको आहे त्यांच्यासाठी मस्त ऑप्शन आहे पाचशे दहा रुपयामध्ये, पाचशे दहा free shipping all over India. बत्तीस इंचामध्ये mangalsutra with वाटी, किती सुंदर लाईन आहे बघा, पूर्ण गोल्डवालं काम आहे आणि मध्येच फक्त काळे मणी. वाटी लावल्यामुळे नकली आहे असं वाटतही नाही, इमिटेशन कळत नाहीये. तुम्ही इझिली हे मस्त घालून फ्लॉन्ट करू शकता, छान दिसणार. बत्तीस तेहतीस इंच जास्तीत जास्त. आता जरा ह्या कॉम्बोची प्राइस सांगते. मी घातलाय तो mangalsutra प्लस जी ही ठुशी आहे ह्यांची प्राइस जाणार आहे फाईव्ह हंड्रेड फ्री शिपिंग. पाचशे रुपयामध्ये तुम्हाला ह्या दोन्ही वस्तू मिळणार आहेत. जर सिंगल सिंगल घ्याल तर हे साडेतीनशे आहे, हे दोनशे तीस आहे, म्हणजे पाचशे रुपयापेक्षा जास्त किंमत जाते. पण जर तुम्ही दोन्ही घ्याल तर पाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळणार आहेत. सो जर तुम्हाला हा कॉम्बो हवा असेल तर छानपैकी असा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला नक्की मेसेज करा. Thank you so much.